हॅलो, मी स्नेहल. तर आज मी माझ्या काकांच्या घरी आलेली आहे. तिथे आज मेहंदीचा कार्यक्रम आहे. बाळा नको. तिथे आज मेहंदीचा कार्यक्रम, माझ्या चुलत भावाचं लग्न आहे परवा, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर मी आली तिथे, तर बघूया आपण ब्लॉगमधून कसा होता आमचा मेहंदीचा प्रोग्राम, नक्कीच बघा.
आम्ही भाकरी करू राहिलो.
मस्त भाकरी चालू इथं.
एक भाजी, एक पोळ्या भाजू राहिली.
इकडे एका गॅसवर पोळ्या, एका गॅसवर भाकरी चालू आहे.
गरम पोळ्या झाल्या, जावई कधी येतील जेवायला?
येत आहे जावई लगेच.
या बाईला खाऊ घालून राहिली.
हा?
गरम पोळी खाऊ घालून राहिली.
पिठाचा गोळा, पिठाचा गोळा खाऊ घालते. इकडे एका साईडला मस्त काळ्या मसाल्याची वड्याची भाजी तयार झालेली होती आणि भात पण बनवून झालेला होता. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या बहिणी बहिणींनी जेवण करून घेतलं. जेवणामध्ये मस्त वड्याची भाजी, भात, पापड, भाकरी, कांदा, लिंबू सगळं काही घेतलं होतं. इकडे माझ्या बहिणी मस्त डान्सची प्रॅक्टिस करताय. आपण बघू आता त्यांचा फायनल डान्स कसा होतो. इकडे मिस्टर आणि दाजी पण जेवण करायला बसले होते. त्यांच्यासोबत माझी बहीण आणि वहिनी पण जेवण करायला बसल्या होत्या. तरी एक दाजी आलेले नव्हते. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर सगळे बाहेर येऊन बसले होते आणि इकडे माझे भाऊ आहे ना बसण्यासाठी कागद वगैरे टाकत होते आणि काही लेडीज आहे ना मेहंदी काढत होत्या, काहींच्या मेहंदी काढून झालेल्या पण होत्या. इकडे मेहंदीचं हट्टी डेकोरेशन केलेलं आहे आणि आमचा नवरदेव रेडी होऊन मस्त बसलाय. त्याची मेहंदी पण काढून झाली आहे. मस्त मेहंदी काढली. वहिनीचं नाव काढलं की नाही?
काढलंय.
पायावरची बघू. बघा, पायावर पण काढून झाली. मागून, मागच्या साईड मस्त. नवरदेवला आनंदी झालेला नवरदेव. आणि आता डान्स प्रोग्रामला सुरुवात झाली होती. तर बघा, सगळ्यात आधी छोट्या मुलींनी डान्स केला. यात ना ही एक माझ्या बहिणीची मुलगी आहे आणि एक काकांची मुलगी आहे. त्या पण खूप छान नाचत होत्या. इथे माझ्या एका काकांची मुलगी पण डान्स करत होती आणि ह्या दोघी छोट्या पण मध्ये मध्ये लुडबुड करत होत्या. त्यांना पण डान्स करायचा होता. तिचं बघून बघून डान्स करत होत्या त्या. लहान मुलांचं कसं असतं, एकदा त्यांना जी गोष्ट करायची असते ना, ती ते करतच असतं. आणि काकां ते त्यांना पैसे पण देत होते, मग त्याच्यामुळे त्यांना अजूनच मज्जा वाटत होती. ही जी मोठी मुलगी डान्स करते ना, ती माझ्या काकूच्या माहेरच्या फॅमिलीकडची होती. तर ती डान्स करत होती आणि तिला नाचायला खूप आवडतं. तिने भरपूर डान्स केलेले, तुम्ही पुढे बघालाच. आणि ह्या दोघी तिलाही सोडत नव्हत्या, तिच्यासोबतही डान्स करायला गेल्या होत्या.
हा, मस्त. छान आलोय. हा.
ए, ते दोघी भाग सारखं या पुढं. हा. हा, असं राऊंड बरोबर आहे. तिकडं तिला तिथं हे प्रॅक्टिस केली. आता होय ना.
लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चालली डोक्यावरचा बाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. बंद खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, हलत हलत आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
काय करताय, डोळ्यात बोलताय, दिल में क्या क्या शुरू, छुप छुप देखे आंखों में झाके, दिल में क्या क्या शुरू.
मुझे बता जरा कहता क्या दिल तेरा इश्क का रंग अब बाय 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 बाय.
हे बघा, इकडे ना माझ्या वहिनीने ना मम्मीच्या हातावर आणि माझ्या नानींच्या हातावर मेहंदी काढली होती. त्या मला दाखवत होत्या दोघी पण.
काय एक्सप्रेशन! मेहंदी दाखवते.
त्या आरती तिच्या मम्मीच्या हातावर मेहंदी काढत होती आणि त्याच्यानंतर सगळ्यांचे डान्स वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटो सेशन केलं. सगळ्यांनी फोटो काढले आमच्या नवरदेवासोबत. तर असा होता आमचा मेहंदीचा प्रोग्राम आणि तुम्हाला सगळ्यांचेच डान्स आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी लवकरच हळदीचा पण व्लॉग अपलोड करणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.